दोनशे वर्षात ज्याला हात घालण्याची हिंमतही कुणी केली नाही, ते महाराष्ट्राच्या एका एकोणावीस वर्षाच्या मुलानं काशीच्या पवित्र भूमीत उभं राहून करून दाखवलंय. हजारो वर्षाची वेद परंपरा, मंत्राची कठोर शिस्त आणि दंडक्रमासारखं दुर्मिळ पारायण, जिथे एकही स्वर चुकला तर संपूर्ण क्रम मोडतो. आणि हा इतिहास घडवला आहे अहिल्यानगरच्या देवव्रत महेश रेखे नावाच्या साध्या मुलानं. विचार करा, पन्नास दिवस दररोज चार तास, जवळपास दोन हजार मंत्र, एकही चूक नाही, एकही ढळ नाही. आणि आज त्याचं नाव काशीमध्ये घुमतंय वेदमूर्ती देवव्रत रेखे म्हणून. इतका मोठा पराक्रम की पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही स्वतः त्याचं कौतुक केलं. महाराष्ट्रातून आलेल्या या मुलानं जे साध्य केलं ते पुढची कित्येक वर्ष इतिहास म्हणून सांगितलं जाणार आहे. हा चमत्कार नाही, ही साधना आहे, तपश्चर्या आहे आणि महाराष्ट्राचा ताठ अभिमान आहे. नेमकं काय केलंय त्यांनी तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. काशी सनातन परंपरेचं हृदयस्थान म्हणून ओळख असलेली, इथे हजारो वर्षांची वेदविद्या आजही जिवंत आहे. देशभरातून विद्यार्थी या ठिकाणी येतात. वेद, संस्कृत शास्त्र, मीमांसा, व्याकरण, यजुर्वेद अशा गूढ आणि कठीण विषयांचा अभ्यास करण्यासाठी. पण या पवित्र वेदभूमीत महाराष्ट्राच्या अवघ्या एकोणावीस वर्षाच्या मुलानं जे साध्य केलं ते मागील दोनशे वर्षात कुणालाही जमलं नव्हतं. हा तरुण आहे देवव्रत महेश रेखे नावाचा. अहिल्यानगरच्या एका साध्या कुटुंबातून आलेल्या या मुलाने काशीमध्ये दंडकर्म पारायण पूर्ण करून इतिहास पुनर्लेखन केलेलं आहे. मागील दोन शतकांपासून कुणालाच हे पारायण पूर्ण करता आलं नव्हतं आणि म्हणूनच देवव्रतच्या या कामगिरीचा सन्मान खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही त्यांच्या शब्दात केला. दंडकर्म पारायण हे वेदांमधील अत्यंत दुर्मिळ आणि कठीण पारायण मानलं जातं. यजुर्वेदातील जवळपास दोन हजार मंत्र अत्यंत विशिष्ट पद्धतीनं सरळ, उलट, संयोजित क्रमाने स्वर, मात्रा आणि अचूक उच्चारांसह पठले जातात. या प्रकारच्या क्रमानुसार मंत्र वाचताना एकही चूक चालत नाही. स्वर ढळला, ताल बिघडला किंवा उच्चार चुकला तर संपूर्ण क्रम मोडतो आणि पुन्हा अगदी सुरुवातीपासून सुरू करावा लागतो. म्हणूनच हा अभ्यास योग, ध्यान आणि तपश्चर्याच्या बळावर पूर्ण होऊ शकतो. देशभरात असे फार मोजके लोक आहेत ज्यांना दंडकर्म पारायणात प्रावीण्य मिळालेलं आहे. त्यामुळं एकोणावीस वर्षाच्या मुलानं हे पारायण पूर्ण केलं हे स्वतःमध्ये एक अभूतपूर्व यश आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या पन्नास दिवसांच्या कालावधीत देवव्रतनं काशीच्या रामघाटावरील वल्लभराम शालिग्राम सांगवेद विद्यालयात रोज सकाळी आठ ते बारा या चार तासांच्या कालखंडात दंडक्रमाचा अखंड अभ्यास केला. शुक्ल यजुर्वेदाच्या माध्यदिनी शाखेतील मंत्राचं हे क्लिष्ट पारायण त्याने एकाकी स्वतःच्या स्मरणशक्ती आणि साधनेच्या बळावर पूर्ण केलंय. हा पराक्रम शेवटचा अठराशे पंचवीसच्या सुमारास झाला होता.
तेव्हा नाशिकच्या वेदमूर्ती नारायण शास्त्री यांनी हा क्रम साध्य केला होता आणि तब्बल दोन शतकानंतर पुन्हा हा इतिहास महाराष्ट्राच्या मुलानेच घडवला. देवव्रतच्या कंठस्थ स्मरणशक्तीची आणि त्याच्या साधनेसाठीच्या जिद्दीची काशीमध्ये आजही चर्चा आहे. देवव्रतचा प्रवास अत्यंत प्रेरणादायी आहे. त्याचा जन्म महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील एका ब्राह्मण कुटुंबात झाला. त्याचे वडील चंद्रकांत रेखे स्वतः विद्वान, वेद ज्ञानात पारंगत आणि कठोर परंपराचे पालन करणारे आहेत. देवव्रतचे पहिले गुरु तेच आहेत. पाचव्या वर्षापासून देवव्रतनं मंत्रपठण, संस्कृत, स्वर, मात्रा आणि उच्चारांचा अभ्यास सुरू केला होता. घरातून मिळालेली शिस्त आणि संस्कारांची शिदोरी पुढे काशीमध्ये त्याचा साधनेत उपयोगी पडली. काशीच्या वातावरणानं त्याच्या अभ्यासाला नवी ऊर्जा मिळाली आणि या ऊर्जेच्या जोरावर त्याने आज वेदमूर्ती ही प्रतिष्ठेची उपाधी मिळवली आहे. वेदमूर्ती ही उपाधी सहज देण्यात येत नाही. वेद, शाखा, मंत्र, छंद, स्वर, ताल, व्याकरण या सर्वांचा परिपूर्ण आणि सखोल अभ्यास करून तसेच दंडक्रमासारख्या दुर्मिळ पारायणात प्रावीण्य मिळवूनच ही उपाधी मिळत असते. प्रत्यक्षात संपूर्ण आयुष्य वेदविद्येला वाहूनही अनेकांना ही प्रतिष्ठा मिळत नाही. दंडक्रम पूर्ण केल्यानंतरच देवव्रतला ही उपाधी मिळालेली आहे आणि त्यामुळं त्याचं नाव आता वेदविद्येच्या परंपरेत सुवर्णाक्षरात कोरलं गेलेलं आहे. ही कामगिरी केवळ देवव्रतची नाही तर महाराष्ट्राची आहे. अगदी साध्या गावातून काशीपर्यंतचा त्याचा प्रवास, कठोर साधना, अचूक मंत्रस्मरण आणि अखंड जिद्द हे सर्व आजच्या पिढीला प्रेरणा देणारं आहे. आधुनिक युगातही एखादा तरुण वेदविद्येसाठी इतकी शुद्ध निष्ठा ठेवू शकतो हे स्वतःमध्येच एक मोठं उदाहरण आहे. डिजिटल काळात, गॅजेट्सच्या युगात वेदमंत्राच्या परंपरेला नवसंजीवनी देणारा हा एकोणावीस वर्षाचा मुलगा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक काशीसारख्या अजरामर वेदभूमीचा आणि भारतीय परंपरेचा अभिमान बनलाय. दोनशे वर्षात जे साध्य झालं नाही ते महाराष्ट्राच्या एकोणावीस वर्षाच्या मुलाने साध्य करून दाखवलंय. काशीच्या गंगेच्या साक्षीनं वेदमंत्राच्या नादात, साधनेच्या तेजात देवव्रत महेश रेखेने इतिहास निर्माण केलाय. आज तो फक्त एक विद्यार्थी नाही, तो महाराष्ट्राच्या संस्कृतीचा तेजस्वी दीपस्तंभ आहे. अशीच ही गौरवशाली कथा महाराष्ट्राच्या एका गावातील मुलाने काशीच्या भूमीत कोरलेलं सुवर्णपान आहे. मंडळी, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
आच्छी!
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.